श्रीराम. आता आपण 93वा श्लोक बघूया. जगी पाहता देव अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता, तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेचे. श्रीराम. माणसाचे जे विविध अहंकार आहेत त्यामध्ये मी पैसे मिळवतो, मी कुटुंब प्रमुख आहे आणि त्यापेक्षाही सगळ्यांचा पोशिंदा आहे, मी एकटा मिळवतो आणि घरातले सर्वजण माझ्या जीवावर जगतात, हा अहंकार असतो. ह्यावर समर्थांचा एक अभंग आठवतो. आम्ही काय कुणाचे खातो, प्रभू राम आम्हाला देतो. ही सर्व सृष्टी परमेश्वराच्या कृपेने चालते. माणसाचे सर्व जीवनही खरे म्हणजे ईश्वरच चालवतो. तोच आपला अन्नदाता आहे. आपल्याला ही गोष्ट लक्षातच येत नाही की मी त्याच्यासाठी काहीही केले नाही, पण त्यानेच माझ्यासाठी केले आहे. माझ्या शरीराचा कार्यक्षमतेचा मला खूप अभिमान असतो, पण हे शरीर कोणाच्या सत्तेने चालते याचा विचार मी कधी करतच नाही. एखाद्या रुग्णाचा हृदय चालावे म्हणून 40-50 लाखाचा पेसमेकर बसवला जातो, लाख 2 लाखाची किडनी बसवली जाते, पण आपण हा विचार करतो का, शरीराचे सर्व इंद्रिये अवयव परमेश्वराने फुकट दिलेत. म्हणून समर्थ विचारतात, एवढे सर्व परमेश्वराने दिले त्याचे कृतज्ञतेपोटी फुकटचे नाव पण घेता येत नाही का? एक कबीराचा दोहा आहे, जिस यार ने नथ दी उसे सुमिरन बार बार, जिस यार ने नाक दिया उसे भूल गई पार. हा कृतज्ञतेचा भाव संतांची बाळग.